शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपल्याकडे कराड सातारा साताऱ्यापाशील शेतकरी शैलेश काटकर साहेब, त्यांचे मित्र यांनी हिंदुस्तान फीड्समध्ये त्यांनी प्रतिनिधी आहेत. तर त्यांनी आपल्या बेनी प्लॉटला भेट द्यायला आलते आणि हे आपले जुने कस्टमर आहेत. गेले सहा सात वर्ष झाले रोपे खरेदी करतात व अतिशय चांगलं उत्पादन घेतात. त्यांचा ॲव्हरेज शंभर प्लस किंवा शंभर टनाच्या टार्गेटनुसार त्यांनी शेती पिकवतात. तर आज आपल्याकडे यांनी ऊसाचे शहाऐंशी झिरो बत्तीस जे सेकंड स्टेजचं बियाणं आहे याच्यासाठी बुकिंग द्यायला आलते. आज दिनांक बावीस बावीस एप्रिल असून त्यांना एक जून ते दहा जूनच्या दरम्यान लागवड करणार आहेत.
हो, बावीस, बावीस.
साधारणतः त्यांचा सर्व ग्रुप मिळून एक लाख रुपयाच्या आसपास ऑर्डर त्यांनी बुकिंग द्यायला. तर खास त्यांनी साताऱ्याहून बेने प्लॉट बुकिंगसाठी आलते आणि हे बेने त्यांनी बुक करणार आहेत. आपण त्यांना रोपं बनवून देणार आहोत. तर दादांचा परिचय आणि नाव जरा सांगते. शीतल जरा जवळ आहे, आवाज येत नाही. तुमचं नाव आणि गाव सांगा आणि बियाणे प्लॉट किती बघितला आणि तुम्हाला कसं योग्य वाटलं सांगा.
माझं नाव शीतलकुमार उद्धवराव घोरपडे. माझं गाव सातारा तालुक्यातील वेणेगाव असून आम्ही अं, भोकरे साहेबांचे आज प्रत्यक्षात येऊन बियाणे प्लॉट बघितलेला आहे. तर तो अतिशय चांगल्या पद्धतीचा बियाणे प्लॉट असून जवळजवळ आमचं पन्नास हजाराचं बुकिंग त्यांना आज दिलेलं आहे आणि अजून पन्नास हजाराचं बुकिंग आमचे मित्र अं, काटकर साहेब देतील.
हम्म. बियाणं चांगलं आहे.
हे आपले जुने शेतकरी आहेत आणि काटकर साहेब.
सेकंड स्टेजचं बियाणं आहे. साहेबांच्याकडनं मागं आम्ही बियाणं घेतलं होतं एक चार वर्षापूर्वी. ॲव्हरेज पण चांगलं आलं होतं. त्या अनुषंगानं आज आलोय. बुकिंग केलं एक लाखाचं. बाकी तर बियाणं आम्हाला आवडलं, काय अडचण नाही.
शेतकरी बंधांनो, बियाणं जे टार्गेट उत्पादन आहे त्याची पूर्वतयारी केल्याशिवाय त्याचं उत्पादन भेटणार नाही. जशी जमिनीची तयारी करावी लागते त्याशिवाय उत्पादन भेटत नाही, तसंच चांगलं बियाणं सुद्धा आपल्याला पाहायला पाहिजे आणि लागवड करायला पाहिजे. त्यांनी तयारी करून आपले बेणे प्लॉटला भेट दिलेत आणि हेच बियाणं आम्हालाही पाहिजेत असं सांगून याची रोपं बनवून आपण देणार आहे. तर बुकिंगनुसार आपण त्यांना अतिशय चांगल्या क्वालिटीची रोपं देणार आहे. तर कुणाला जर बियाणं लागणार असेल तर तुम्ही जरूर संपर्क करू शकताय. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर सत्तर शहाण्णव पंच्याहत्तर. वीतराग ऊस रोपवाटिका कसबे_डिग्रज. माझं नाव आहे राहुल कुबेर भोकरे. मोबाईल नंबर अनेकदा सांगतो, अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर सत्तर शहाण्णव पंच्याहत्तर. शेतकऱ्यांनी प्लॉटला भेट दिली ह्याबद्दल त्यांचाही आभार आहे आणि चांगलं बियाणे प्लॉटला तुम्ही निवड केला त्यासाठी पण तुमचं अभिनंदन आहे.
धन्यवाद.
आणि असंच आपला जो पुढं जे लागवडीचं नियोजन असेल तर तुम्ही अवश्य कळवा, तुम्हाला अतिशय चांगलं बियाणं द्यायचं काम करतो. त्याच्याच बरोबर आपण इतरही वर्षभर नवीन जातीचं बियाणं शेतकऱ्यांना देतोय. तर महाराष्ट्रातल्या दोन नवीन प्रमुख जाती ज्या पंधरा झिरो बारा आहे, तेरा डबल झिरो सात आहे. आता विदर्भ मराठवाड्यासाठी एक चांगली व्हरायटी आहे पंधरा झिरो सहा, त्याचं पण आपण लागवड मोठ्या प्रमाणात केले. साहेब मी तुम्हाला सांगतो, मी ह्या वर्षी जानेवारी महिन्यापासून वीस एकर बेणे प्लॉट तोडलाय फक्त तेरा डबल झिरो सात ह्या जातीचा. त्याची जवळजवळ चाळीस लाख रुपये विकले. एवढ्या मोठ्या प्रमाणात आम्ही महाराष्ट्रात आसपासच्या राज्यात पण दिले. तर व्हरायटी लावलेल्याचा काय फायदा आहे, कमी दिवसात चांगलं निघते, संशोधनाचा फायदा शेतकऱ्यांना भेटतोय. आता कसं आहे, बऱ्याच शेतकऱ्यांना शहाऐंशी झिरो बत्तीसचं खोडव्याचं ॲव्हरेज भेटत नाही म्हणतात आणि त्याची वाढ भेटत नाही. काय आहे, ही व्हरायटी तीस वर्ष जुनी आहे आणि त्याचं पुन्हा पुन्हा तसंच बियाणं वाढवत गेल्यामुळं शेतकऱ्यांना लागणीचं पण उत्पन्न भेटत नाही, खोडव्याचं पण भेटत नाही.
बरोबर.
आता हे जे बियाणं आहे हे शहाऐंशी झिरो बत्तीसचं सेकंड स्टेजचं आहे, म्हणजे टिश्यू कल्चर आणून लावले, जे शंभर रोपं लावलेली ते शंभर रोपाचं एक गुंठा झालं क्षेत्र, ते तोडून हे पाऊण एकर क्षेत्र लावलेलं आहे. म्हणजे हे सेकंड स्टेजचं बियाणं आहे आणि ह्याची ग्रोथ आपल्या रेग्युलर जे शहाऐंशी झिरो बत्तीस आहे त्यापेक्षा चांगले राहणार, कारण निवडक टिश्यू कल्चरचं बियाणं आहे आणि त्याची सर्व गुणधर्म जे आहेत शहाऐंशी झिरो बत्तीसचे ते पूर्ण ह्याच्यामध्ये येतात. त्यामुळं अतिशय चांगली वाढ ही आपल्याला भेटणार आहे. तर तुम्ही ह्या बियाण्याची प्लॉट बघून अतिशय चांगला जोपासना केलेले प्लॉट आहे. आणि हा जो प्लॉट आहे, आपले शेतकरी आहेत प्रदीप पाटील सर, जे शिरोळमध्ये राहतात, वर्षाला बेणे प्लॉट करतात. त्यांनी सर्व इतर व्हरायटीची पण लागवड केली ती बेणे मळ्याची, पण तो विक्रीचा प्रॉब्लेम होतोय. काय आहे, व्हरायटीचं बियाणं हा जलद तुटलं जात नाही आणि शहाऐंशी झिरो बत्तीसचं कसं होतंय, बल्कमध्ये मागणी असतात, नव्वद टक्के शेतकरी शहाऐंशी झिरो बत्तीसच लावतात, त्यामुळे त्यांनी सुद्धा इतर व्हरायटी न लावता शहाऐंशी झिरो बत्तीसच लावायचं नियोजन केलंय. तर तुम्ही जरूर संपर्क साधा. माझं नाव Rahul Bhokare, veetrag.